10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठीची आता या ठिकाणी परीक्षेच्या कालावधीत वाढ करण्यात आलेली आहे. उत्तरपत्रिका लिहिण्यासाठी 10 मिनिटांचा वेळ वाढवून मिळणार आहे. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची घडामोड. 10वी आणि 12वी परीक्षेच्या कालावधीत वाढ करण्यात आलेला आहे. 10 मिनिटं अधिकची मिळणार आहेत उत्तरपत्रिका लिहिण्यासाठी. ही महत्त्वाची घडामोड. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून घेऊया. अरुण, नेमकी काय अधिकची माहिती आहे, निर्णय का?
22 पर्यंत विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका 10 मिनिटं लवकर दिली जात होती, जेणेकरून विद्यार्थ्यांवरती ताण येणार नाही आणि प्रश्नपत्रिका सोडवताना कुठल्याच प्रकारचा एक प्रकारे त्यांना अडचणीला सामोरं जावं लागणार नाही. मात्र 2023 मध्ये ही पद्धत बंद करण्यात आली. आता पुन्हा विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन आणि परीक्षा पारदर्शी पद्धतीने पार पडावी, कॉपीमुक्त परीक्षा व्हावी, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या मनावरील ताण हलका व्हावा या हेतून बोर्डानं हा निर्णय घेतलाय. 2024 पासून म्हणजे या वर्षीपासून विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिका लिहिताना नंतरची 10 मिनिटं वाढवून मिळणार आहेत. 10 मिनिट आधी प्रश्नपत्रिका देण्याऐवजी एकूण परीक्षेचा किंवा उत्तरपत्रिका लिहिण्याचा कालावधी हा 10 मिनिटांनी वाढवून देण्यात आलेला आहे.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. म्हणजे यावर्षी जे 10वी 12वीची परीक्षा देणार असतील त्यांच्यासाठी हा निर्णय, ही बातमी अतिशय महत्त्वाची.